सध्या महाराष्ट्रात हिंदी विरुद्ध मराठी भाषेचा वाद पेटलाय, ज्यामुळे भावनिक आणि राजकीय तणाव वाढलाय. पण तुम्हाला माहितीये का, ब्रिटिशांच्या काळात एका मराठी माणसाने सरकारी कामकाज हिंदीत करण्याची मागणी केली होती आणि त्याच मराठी माणसाने उत्तर भारताच्या राजकारणात इतकी मोठी मजल मारली की तो थेट उत्तर प्रदेशचा पहिला मुख्यमंत्री बनला. एवढंच नाही, तर त्याने जमीनदारीसारख्या प्रथा मोडून काढत हजारो शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या जमिनी मिळवून दिल्या. हा माणूस म्हणजे Bharat Ratna Govind Ballabh Pant. एक मराठी माणूस यूपीचा पहिला मुख्यमंत्री कसा बनला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर Govind Ballabh Pant यांचे वडील मनोरथ पंत मूळचे महाराष्ट्रातले होते. ते रेव्हेन्यू कलेक्टर होते. त्यांच्या नोकरीच्या बदल्या होत राहायच्या, म्हणूनच गोविंद यांचा जन्म 10 सप्टेंबर 1887 ला उत्तराखंडमध्ये झाला. त्यामुळे गोविंद यांचं बालपण त्यांच्या आजोळीच गेलं. लहानपणापासूनच हा पोरगा हुशार, शाळेत नेहमी अव्वल. पुढे BA LLB पर्यंतचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलं आणि 1909 साली तर कायद्याची पदवी घेताना सुवर्ण पदक पटकावलं. पण त्यांचं मन फक्त अभ्यासात नव्हतं, त्यांना समाजासाठी काहीतरी करायचं होतं. म्हणून मग त्यांनी समाजकारण आणि राजकारणात उडी घेतली. गोविंद यांनी आपली कारकीर्द हमाल आणि कामगारांच्या हक्कांसाठी लढा देऊन सुरू केली. हमाल मजुरांकडून मोफत काम करून घेणाऱ्या कायद्याला त्यांनी कोर्टात चॅलेंज केलं. कोर्टातल्या जजला मराठी माणसाच्या स्टाईलने झणझणीत शब्दात कायद्याची समज दिली. त्यांचं बोलणं इतकं प्रभावी होतं की ऐकणारे थक्क व्हायचे. त्यांच्यासमोर ब्रिटिश अधिकारी सुद्धा गप्प बसायचे. 1914 साली गोविंद यांनी प्रेम सभेची स्थापना केली. 1916ला काशीपूरच्या नोटिफाईड एरिया कमिटीवर त्यांची निवड झाली. पण खरी गंमत सुरू झाली ती 1921 साली. महात्मा गांधींच्या असहकार चळवळीत गोविंद सहभागी झाले. ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. त्यांच्या या बंडखोर वृत्तीमुळे ब्रिटिशांना त्यांची भीती वाटायची, एवढी की काशीपूरला ब्रिटिश गोविंदगड म्हणायचे. 1930चा मिठाचा सत्याग्रह, 1932चा सविनय कायदेभंग, 1940चा वैयक्तिक सत्याग्रह आणि 1942चं भारत छोडो आंदोलन, प्रत्येक चळवळीत गोविंद सक्रिय होते. या आंदोलनांमुळे त्यांना 7 वर्षांचा तुरुंगवासही भोगावा लागला. एकदा लखनौच्या मोर्चात नेहरूंना वाचवण्यासाठी ते स्वतः जखमी झाले, पण त्यांची जिद्द कधी कमी झाली नाही. आता मूळच्या महाराष्ट्राच्या असलेल्या या माणसाचं स्वप्न हिंदीला देशाची भाषा बनवायचं होतं. 4 मार्च 1925 रोजी त्यांनी ब्रिटिश प्रशासनाला सरकारी कामकाज हिंदीत करण्याची मागणी केली. हिंदीला राजकीय भाषेचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. पण पंत फक्त हिंदीपुरते मर्यादित नव्हते. त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध सुद्धा लढा दिला.
जमीनदारीसारख्या प्रथा मोडून काढण्यात मोठी भूमिका बजावली. यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्यांनी कष्टाने कसलेल्या जमिनी मिळाल्या. Govind Ballabh Pant 1937 ते 1939 या काळात संयुक्त प्रांताचे म्हणजे आत्ताच्या उत्तर प्रदेशचे प्रीमियर होते, म्हणजेच मुख्यमंत्री. त्यावेळी भारत स्वतंत्र नव्हता आणि ब्रिटिश राजवट होती. 1935च्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्टनुसार प्रांतांमध्ये निवडणुका झाल्या आणि काँग्रेस पक्षाने संयुक्त प्रांतात सत्ता मिळवली. यामुळे पंत यांना प्रीमियर म्हणून नियुक्त केलं गेलं. नंतर स्वतंत्र भारतात 1947 ते 1954 या काळात Govind Ballabh Pant हेच यूपीचे मुख्यमंत्री होते. त्यांच्या कारकिर्दीत युपीत कधीही जातीय किंवा धार्मिक दंगल झाली नाही. प्रशासनाने उत्तम काम केलं. त्यांनी बनवलेलं मॉडेल नंतर अखिल भारतीय स्तरावर लागू झालं. पुढे 1955 ते 1961 या काळात त्यांनी केंद्रात गृहमंत्री म्हणून काम केलं. आता सध्या महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी असं वातावरण तापलंय. त्यामुळे गोविंद यांचं हिंदी प्रेम पाहून जरा खटकलं असेल, पण भाषेच्या आधारावर प्रांतरचना करण्यात या माणसानेच अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. इतका प्रभाव आणि ताकद असूनही गोविंद हे खूप साधेपणाने आपलं आयुष्य जगायचे. मंत्रालयात ते चहा आणि नाश्ता घ्यायचे, पण चहा वगळता नाश्त्याचं बिल ते स्वतःच्या खिशातून भरायचे. त्यांचं म्हणणं होतं, सरकारी पैसा फक्त जनतेच्या हितासाठी वापरला पाहिजे. त्यांचा अजून एक किस्सा असा की सायमन कमिशन विरुद्ध आंदोलनात ज्या पोलीस अधिकाऱ्याने त्यांच्यावर लाठीचार्ज केला होता, तोच गोविंद मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या ऑफिसात काम करत होता. गोविंद यांनी त्याला बोलावलं आणि आस्थेने त्याची चौकशी केली. असा हा माणूस जो शत्रूंनाही आपलंसं करायचा. त्यांच्या कार्यासाठी त्यांना 1957 साली Bharat Ratna देऊन सन्मानित करण्यात आलं. पुढे 7 मार्च 1961 रोजी Govind Ballabh Pant यांचं निधन झालं. पण त्यांचं नाव इतिहासात अमर आहे. Govind Ballabh Pant, एक मराठी माणूस ज्याने उत्तर भारताच्या आधुनिकीकरणाचा पाया रचला आणि समाजात समता आणण्यासाठी जो आयुष्यभर झटला. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.